नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रकाशनाथ पाटणकर यांचा बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम संपन्न. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रकाशनाथ पाटणकर नागपूर यांच्या बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम 27 एप्रिल रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाईचे राज्य संघटक DN Dabhade यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश इंगोले, रानुबाई वायवळ, डॉक्टर केदार खटिंग, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, भाजपचे सुरेश भुमरे, राधाजी शेळके, उमेश शेळके, रिपाई शहर जिल्हाध्यक्ष भगवान कांबळे, शिवाजी भालेराव, प्राध्यापक शिवाजी कांबळे, सुधीर साळवे, MB More, Sheshrao Nand, Nitish Satish Damodhare, Appa Gade, Bhaurao Sawane, Shyam Khillare, Kailas Dabhade आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रसिद्ध गायक प्रकाशनाथ पाटणकर यांनी आपल्या भीमगीतातून समाज प्रबोधन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बगाटे, मनीषा उमरीकर यांनी केले. यावेळी आंबेडकर प्रेमी महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
रिपाईचे शहराध्यक्ष भगवान कांबळे हे राधाजी शेळके यांचं स्वागत करत आहेत.
यांचा सन्मान इथे होत आहे. नित्य उत्सव समितीच्या वतीने परभणी जिल्ह्याच्या या अत्यंत सुंदर अशा या कार्य शुभ आशीर्वादाचे हात शिवाजी भालेराव यांचा सन्मान करण्यासाठी मी भाऊराव सावणे यांना विनंती करते की शिवाजी भालेराव यांचा आपण सन्मान करायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शिवाजी भालेराव सर यांचा सन्मान इथे होत आहे. यानंतर जयप्रकाश इंगोले, ST गायक.
प्रवीण मोरे यांचं स्वागत बाळूभाऊ गायकवाड करतील. बाळूभाऊ गायकवाड.
आदत से अपने देखो कोई फिसल रहे हैं और नेतागिरी में गिरकर कोई संभल रहे हैं और जनता पे राज करने आपस में जल रहे हैं. जनता पे राज, जनता पे राज करने वाले आपस में जल रहे हैं. भीम की दिखाई राह पर तो कुछ लोग चल रहे हैं, आदत से अपने देखो कोई फिसल रहे हैं, नेतागिरी में गिरकर कोई संभल रहे हैं, जनता पे राज करने आपस में जल रहे हैं. अरे एकता की ये संकल एक दिन तोड़ेंगे, एकता की संकल ये गद्दार एक दिन तोड़ेंगे और घर के ही भेदी सत्यानाश करके छोड़ेंगे. कौन कौन? ये मेरे भीम के लखते जिगर, भीम के लखते जिगर, आधे इधर आधे. विलास भाऊ, विलास भाऊ दाभाडे, DN Dabhade यांचे चिरंजीव यांनी 300 रुपये देऊन पुरस्कृत केलं. पार्टी आभारी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.